नागपूर हिंसा प्रकरणी पोलिसांचा तपास वेगाने सुरू असून आतापर्यंत तेरा गुन्हे दाखलही करण्यात आले आहे. त्यामध्ये एकशे दहा जणांना अटक करण्यात आली असून नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी स्पष्ट केले की हिंसाचारात सहभागी आरोपींना पकडण्यासाठी पोलीस सतत कार्यरत आहेत. तसेच शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. सतरा मार्च रोजी झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी नागपुरातील दहा संवेदनशील पोलीस ठाण्याच्या हद्दीत कर्फ्यू लागू केला होता. मात्र आता संपूर्ण शहर कर्फ्यू मुक्त झाले आहे. गणेशपेठ, कोतवाली तहसील, इमामवाडा, सक्करदरा, यशोधरा नगर, शांतीनगर, लकडगंज आणि पाचपावली या पोलीस ठाण्याच्या क्षेत्रांमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आला होता. मात्र नागरिकांच्या मागणीनंतर आणि परिस्थिती नियंत्रणात आल्यावर शनिवारी काही ठिकाणी कर्फ्यू शिथिल करण्यात आला. रविवारी संपूर्ण शहरातून कर्फ्यू हटविण्यात आला आहे, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नाही, आम्ही सगळी परिस्थिती बघून आज संचारबंदी उठवलेली आहे तीन वाजेपासून आणि अ, सध्या परिस्थिती अ, सामान्य आहे, नॉर्मल. आणि आम्ही पाहतोय, आमचे सगळे अधिकारी फील्डवर आहे, आम्ही पण फील्डवर आहे, हे सगळं बघतोय आणि सगळ्यांना आवाहन करतोय की कोणी कायदा हातात घेऊ नये. जर काही बोलायचे असला तर आमचे अधिकारी कर्मचारी रोडवर आहे, पोलीस स्टेशन्समध्ये ते जाऊन सांगू शकतात आणि कुठलीही माहिती कोणाकडे असली तर तेही सांगणार.
सर, काही कंपन्या अजूनही तैनात आहेत का? म्हणजे कशी परिस्थिती, म्हणजे संचारबंदी उठवली तरी?
आमची सगळी जसे फोर्स होती ती सगळी फोर्स अजूनही जसे होते तसेच आहे. सगळे पॉइंट्स आमचे जे होते ते पॉइंट सध्या चालू आहे तसेच आणि आम्ही बंदोबस्तात कुठली कमी केलेली नाही आहे.
सर, नागपूरकरांना काय आव्हान कराल? या गेल्या सोमवारनंतर सहा दिवस झाले, काय आव्हान कराल तुम्ही सगळं?
आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की कुठली अफवा, कारण अजूनही लोक अफवा पसरवतात आणि असे लोकांवर तुम्ही अजिबात विश्वास करू नये. आम्ही जसं अगोदर सांगितलं आहे की आता चार आम्ही सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेले आहे, ज्याच्या जवळपास सत्तर ऐंशी लोक आहे ज्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यांचे नाव आहे, त्यांचे लिंक्स आहे, वेगवेगळे आपले सोशल मीडिया अकाउंट्स आहे. मग कुठलीही गोष्टी लिहिताना किंवा पोस्ट करताना फार काळजी घ्यावे. जे अशी पोस्ट ज्याच्यामुळे एकही दूषित कम्युनिटीजमध्ये तेढ निर्माण होऊ शकतोय किंवा अफवा पसरू शकतात, तर ते अजिबात सहन होणार नाही. आणि असे जे दिसत आहे त्याच्यावर आम्ही कठोर ॲक्शन घेतोय. एकशे बावन्नची कारवाई असो, बी एन एसमध्ये किंवा इतर, हे सगळी कारवाई आमची.
आतापर्यंत एकूण किती लोकांना अटक झाली आहे आणि काही आरोपी अजूनही मोकाट आहे?
आतापर्यंत जे आम्ही आयडेंटिफाय केलेले, जे सापडले होते पहिले दिवस, ते सगळे मिळून एकशे दहाचे पुढे गेलेले आहे. अजून आमची जे गिरफ्तारी आहे लोकांची ते आम्ही करतो आहे. जे जे याच्यात इन्व्हॉल्व्ह होते, जे निष्पन्न होत आहे किंवा जे ज्यांचे रेकॉर्ड्स आम्हाला मिळालेले आहे.
यामध्ये
सर, किती किती गुन्हे दाखल आहे सर? गुन्हे वाढले दहा अजूनपर्यंत.
नाही, गुन्हे तेरा झालेले आहे आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये आता आम्ही पुढची आमची सगळे गुन्ह्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
आणि सायबरचे किती आहे सर याच्यात?
याचे चार गुन्हे सायबरचे आहे, जे फार म्हणजे सुरुवातीपासून आम्ही सगळी पोस्ट बघत होतो पहिले दिवसापासून, ज्या दिवशी सुरू झाला, आणि ते सगळे आम्ही संबंधित जे सोशल मीडिया हे आहे, जसे फेसबुक असो किंवा इतर जे प्लॅटफॉर्म आहे त्यांना पाठवले. जवळपास नव्वद अशी पोस्ट किंवा हे हँडल्स ते सस्पेंड किंवा रिमूव्ह केलेले आहे आणि त्याच्यानंतर जे जे निष्पन्न झालेले आहे त्यांचे लिंक आणि त्यांचे जे डेटा आहे ते आमच्याकडे आहे. पुढची कारवाई ते चालू आहे.
एखादा मृत्यू झाला आहे, त्याचं काय माहिती पुढे आली आहे, तो कोण होता नेमका?
विक्टीम आहे तो आणि
ते जे एक एक केस दाखल जे होता त्याच्यात एक माणूसची मृत्यू झालेली आहे आणि त्याची आता आमची पुढची कारवाई चालू आहे आणि हा आता इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. सुरुवातीपासून त्याची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि तो माणूस कुठून आला, कसे इथे पोहोचला, हे सगळी गोष्टी आपण तपासतो आहे. कारण त्या, त्या दिवशीनंतर कोण इकडे तिकडे पळून गेले होते, कशाला तिथे पोहोचले, काय कारण होता, हे सगळं आपण शोधतो आहे. त्या आधारावर आमची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सोशल मीडियावर कशी पाळत असणार आहे यापुढे? कारण की मुख्यमंत्र्यांनी देखील म्हटलं की त्या दिवशी सोशल मीडिया ट्रॅक करायला थोडा आम्हाला अडचणी आल्या होत्या, पण कशी पाळत असणार आहे?
अगदी बरोबर आहे, कारण सुरुवातीला एक भरपूर मेसेजेस वगैरे येतात किंवा हे असतो, परंतु एक चांगली गोष्ट आहे सोशल मीडियाची, ते सगळे आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट्स त्यांचे राहतात. मग डिलीट जरी केली ना, कोणाकडे पाठवलेली आहे ती पोस्ट, मग हे आपल्याला सगळे ट्रेसेस मिळत आहे आणि लिंक्स मिळत आहे. हे सगळे ज्यांनी ज्यांनी केली होती सगळे आता सापडलेले आहे. आता आपण चार पाच लोक आतापर्यंत आमच्या ताब्यात आलेले आहे, ते सगळ्यांना आता आपण शोधतो आहे आणि सगळे याच्यात जे जे होते लिंक्स असो किंवा पोस्ट असो किंवा व्हिडिओज रील्स असतील ते सगळे आम्ही घेतलेले आहे आणि काही याच्यात लिंक्स किंवा पोस्ट सस्पेंड पण झालेली आहे त्या त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे केलेले आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, एक पक्ष आहे नागपूरमध्ये, मायनर मायनर मायनॉरिटी डेमोक्रेटिक पक्ष, त्या पक्षाच्या दोन जणांना अटक करण्यात आली आहे आणि प्रमुख संशयित जो आहे तो सुद्धा त्या पक्षाचा आहे. या पार्टीच्या पार्टीचे आणखी काही लोक रडारवरती आहेत का? त्यांचं एक युट्यूब चॅनल आहे आणि या पार्टीच्या संदर्भात काही मागणी करणार तुम्ही, याच्या बंदी वगैरे घालण्यासंदर्भात काही तुम्ही लिहिणार आहे का सरकारकडे?
असे कुठलेही पक्ष असतील तर ते पक्ष सगळे आपण एक तो पक्ष शोधतो आहे, तसेच त्यांचे जे पोस्ट आहे ते आपण अनालाइज करतोय, त्याच्या त्यांनी कुठे कुठे पाठवले ते आपण बघतोय आणि त्याच्या काय इम्पॅक्ट झालेला आहे ते सगळं आपण खंगाळतोय आणि जिथे जिथे आपल्याला हे सापडत आहे, कुठलेही एजन्सी असतील किंवा हे पक्ष असतील ते सगळ्यांवर आपण कारवाई करतो.